नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची कुंकुमार्चन सेवा कशी, कधी, कशासाठी करावी, कोणत्या बोटांनी करावी, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचे काय करावे याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swami samarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आलेला असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मंडळी, देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवी स्तुती किंवा नवार्ण मंत्र या गोष्टींचा वापर करावा. यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्रांचे सहस्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा तस्वीरीवर किंवा फोटोवर किंवा मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोच्चार, पूजा, वाद्यांचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकुमार्चन करण्यासाठी अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन करून जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू करताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. आता कुंकुमार्चन पूजा विधी काय असतो ते आपण पाहूया. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा असेल, दुर्गा देवी असेल, महालक्ष्मी असेल, यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट जे काही तुमच्याकडे असेल पात्रात घेऊन शुचिर्भूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फूल, गुलाब, वाहणे. शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा किंवा कुठल्याही तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीचा कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा देवी अष्टोत्तर शतनामावलीमधील एक एक नावाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधले बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुमामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुवाने करण्यात येते. कुंकुवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकुवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकुमातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकुवाचे प्रभावी माध्यम मानले गेले आहे. आता कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी असेल, यंत्र असेल, ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल इत्यादी पात्रात घेऊन प्रथम स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहावे किंवा कुंकुवाने अभिषेक करावा. हे कुंकू कोरडे असावे.
कुंकुमार्चन करण्यासाठी अष्टलक्ष्मी देवीची स्तुती येते. ही स्तुती आपण म्हणायची, एक एक देवीची स्तुती म्हणायची, देवीला त्या रूपात पाहायचं आणि त्या देवीची कुंकुमार्चन आपण करायची. तर पाहूया कसं करतात ते. तर प्रथम आदिलक्ष्मी स्तुती. सुवर्ण सवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगण मंडित मोक्षप्रदायिनी मंजुळ भाषिणी वेदनुते पंकजवासिनी देवसुपूजित सद्गुणवर्षिणी शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम. ही स्तुती म्हणत असताना देवीला त्या रूपात पाहायचं आणि देवीच्या चरणापासून तर डोक्यापर्यंत कुमकुम अर्चन करत राहायचं. असे 8 स्तुती आहेत. असे एक एक करून 8 स्तुती आता आपण पाहूया. दुसरी स्तुती आहे धान्यलक्ष्मी. अहिकली कल्मष नाशिनी कामिनी वैदिक रूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मंगल रूपिणी मंत्र निवासिनी मंत्रयुते मंगलदायिनी अंबुजवासिनी देवगणाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी सदा पालय माम. पुढचे आहे धैर्यलक्ष्मी. जयवर वर्णिनी वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणी मंत्रमये सुरगण पूजित शीघ्र फलप्रद ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणी पापविमोचनी साधु जनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी सदा पालय माम. पुढची स्तुती आहे गजलक्ष्मी. जय जय दुर्गती नाशिनी कामिनी सर्व फलप्रद शास्त्रमये रथगज तुरग पदादि समारुत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारिणी पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी रूपेण पालय माम. पुढचे आहे संतान लक्ष्मी. अहि खगवाहिनी मोहिनी चक्रिणी राग विवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारिधी लोकहितैषिणी स्वर सप्तभूषित गाननुते सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी संतान लक्ष्मी त्व पालय माम. पुढची स्तुती आहे विजयलक्ष्मी. जय कमलासनी सद्गतिदायिनी ज्ञान विकासिनी गानमये अनुदिन वर्चित कुंकुम धूसर भूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुती वैभव वंदित शंकर देशिक मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी सदा पालय माम. पुढची लक्ष्मी आहे विद्यालक्ष्मी. प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण शांती समारुत हास्यमुखे नवनिधी दायिनी कलिमल हारिणी कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय माम. पुढचे आहे धनलक्ष्मी. धीमी धीमी धिन धीमी धिन धीमी धिन धीमी दुंदुभी नाद सुपर्णमये घुम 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 शंख निनाद सुवाद्यनुते वेद पुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धनलक्ष्मी रूपेण पालय माम. तर मंडळी, हे जे 8 स्तोत्र आहेत ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा स्क्रीनवर फ्लॅश होताना दिसतील. तर मंडळी, हे 8चे 8 स्तोत्र आपण म्हणत असताना त्या त्या देवीला आपण कल्पनेमध्ये आणायचं, त्या देवीचं आपण रूप पाहायचं आणि त्या प्रत्येक देवीला कुंकुमार्चन करायचं. याचा अतिशय खूप मोठा फायदा आपल्याला मिळणार आहे आणि आपली परिस्थिती, आपल्याला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आपली भरभराट नक्की होईल. कुंकुमार्चन सेवा नक्की करा. आपल्या कुलदेवतेची कुंकुमार्चन सेवा तर तुम्ही महिन्यातून एक वेळा तरी अवश्य करा. काही दुसरं काही करायचं नाही. आपली कुलदेवता घ्यायची आणि त्या कुलदेवतेच्या नावाने जरी तुम्ही कुलदेवताय नमः असं म्हणत असताना जरी कुंकुमार्चन सेवा करत गेले तरी त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा मिळतो. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.